माझे नाव अक्षय लक्ष्मण ढवळे आहे.
माझे नाव श्री संदीप भोसले आहे.
माझे नाव आरोही नितीन भोसले आहे.
माझे नाव जान्हवी अनंत भोसले आहे.
माझे नाव साहिल जनार्दन ढवळे आहे.
आम्ही विद्यार्थी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, SHIRGAON NO 1, तालुका पेठ, जिल्हा रत्नागिरी येथून बोलत आहोत. विकसित भारत 2025 या योजनेअंतर्गत आम्ही हा प्रकल्प सादर केला आहे. आमच्या प्रकल्पाचे नाव चुंबकाच्या सहाय्याने रस्ते अपघात टाळणे. रस्ते अपघात हे आपल्या आयुष्यातील दुर्दैवी वास्तव आहे. भारतात किमान 1 ते 2 लाख लोक रस्ते अपघातात मृत्युमुखी पावतात. लाखो लोकांना अपंगत्व येते. यावर उपाय म्हणून आम्हाला एक संकल्पना सुचली, ती म्हणजे चुंबकाच्या सहाय्याने रस्ते अपघात टाळणे. चुंबकाला दोन ध्रुव असतात, एक उत्तर ध्रुव आणि एक दक्षिण ध्रुव. जेव्हा विरुद्ध ध्रुव एकमेकांसमोर येतात तेव्हा त्यांच्यात आकर्षण निर्माण होते आणि जेव्हा समान ध्रुव एकमेकांसमोर येतात तेव्हा त्यांच्यामध्ये प्रतिकर्षण, म्हणजेच ते एकमेकांना दूर सारतात. आता इथे ह्या गाड्या आहेत. ह्या गाड्यांना चुंबक लावलेला आहे. तर चुंबकाचा आतमधला ध्रुव उत्तर आणि बाहेरचा ध्रुव दक्षिण. ह्या गाडीलाही चुंबक लावलेला आहे. ह्या चुंबकाचा आतमधला ध्रुव उत्तर आणि बाहेरचा ध्रुव दक्षिण. हे समान ध्रुव एकमेकांसमोर आल्यामध्ये यांच्यामध्ये प्रतिकर्षण निर्माण होते. ते एकमेकांना दूर सारतात. ह्या गाड्यांचाही तसंच, उत्तर ध्रुव आतमध्ये आणि दक्षिण ध्रुव बाहेर. या गाडीचाही उत्तर ध्रुव आतमध्ये आणि दक्षिण ध्रुव बाहेर. हे ध्रुव एकमेकांसमोर आल्यामुळे यांच्यामध्ये प्रतिकर्षण निर्माण होते. सगळ्या गाड्यांचा उत्तर ध्रुव आतमध्ये आणि दक्षिण ध्रुव बाहेर.
ह्याचा उपयोग आपल्याला हायवेवर देखील होऊ शकतो. हायवेवर गाड्यांची खूप गर्दी असते, त्यामुळे जर एखादी गाडी दुसऱ्या गाडीला टच होण्याआधीच थांबली तर किती चांगलं होईल.
याच्यावर जर अभ्यास केला तर याचा जास्त उपयोग होऊ शकतो आणि अपघात टाळण्यास मदत होईल. धन्यवाद.
धन्यवाद.